आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवकाळी पाऊस काही थांबेना. रायगड रत्नागिरी जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह पावसाने चांगलेच झोडपले. राज्यात अवकाळी पाऊस, वादळी वारा आणि विजांचा कडकडाटासह अनेक जिल्ह्याला पावसाने झोडपले असून देखील काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राज्यात बुधवारी पुणे, सातारा, कोल्हापूर परिसरात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. दरम्यान आज देखील रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 30 ते 40 किमी प्रति तास वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडलाय. यामुळे अनेक गावागावात लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यामुळे लोकांच्या घरावरची छपरं उडून गेले, तर मुंबई गोवा महामार्ग क्रमांक 66 वर माणगाव येथे रेल्वेसमोर झाडं उन्मळून पडले होते. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. ही घटना समजताच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माणगाव शिवसेना प्रमुख तसेच माणगाव नगरपंचायतचे नगरसेवक अजित तारलेकर व त्यांचे सहकारी व साळुंखे रेस्क्यू टीम, माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रामनाथ डोईफोडे व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झालेत आणि पडलेल्या झाडाला क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, सचिन पवार, ठाम मत मराठी न्यूज, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.